नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 7. तर सडा रांगोळी झालेली आहे. जी काही माझी सकाळची कामं असतात, देवपूजा, परत उमरा पूजन, गॅसचं जे पूजन असतं अन्नपूर्णेचं, ते सगळं माझं झालेलं आहे. डस्टिंग, क्लिनिंग. तर सगळ्यात शेवट जे काम राहतं की नाही ते म्हणजे बघा झाडांना पाणी घालायचं. तर सकाळी सकाळी जेव्हा झाडांना आपण पाणी देऊ ना, तर तेव्हा झाडं अगदीच टवटवीत आणि फ्रेश दिसायला लागतात. ज्याप्रमाणे आपण रोज आंघोळ करतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला झाडांनासुद्धा छान अशी आंघोळ घालावी लागते. तर दिवसभर त्यांच्या पानांवर धूळ बसलेली असते सगळं, तर सगळं एकदा छान पाण्यानं धुतलीत ना झाडं की आणि झाडांना पाणी पण मिळतं आणि अगदी टवटवीत झाडं दिसायला लागतात आणि चकाचकसुद्धा दिसतात. चमक येते एक वेगळी त्यांच्या पानांवर, फुलांवर. तर तुम्ही पाहत असाल बघा, सगळीकडे मी असं छान पाणी घातलेलं आहे. तर इथे टोमॅटोची रोपं उगवलेली आहेत. परत त्यानंतर मनी प्लांटचं जे पानं आहेत तर ते पानंसुद्धा मी स्वच्छ धुवून काढते. म्हणजे काय होतं की दिवसभर आपल्याला त्यांना बघायलासुद्धा बरं वाटतं. धूळ वगैरे माखलेली असेल की मग ते झाडंसुद्धा अगदी निराश वाटतात. तर मग आपण घर जसं स्वच्छ ठेवतो, स्वतः जसं टापटीप राहतो ना, तसं झाडंसुद्धा छान टापटीप ठेवणं आणि व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे त्यांनासुद्धा. तर बघा इथे फुलं जी आहेत शेवंतीची, ती एक मस्त असं व्हाईट आणि असं वेगळाच कलर आहे, पर्पल कलर आहे. तर ते अगदी म्हणजे आर्टिफिशियल फुलांसारखी दिसतात. तर तिथेसुद्धा बघा सगळ्या झाडांना मी पाणी घातलेलं आहे. तुळशीला तर सकाळीच पाणी घालून झालेलं आहे. माझी जेव्हा देवपूजा चालली होती तेव्हाच. फक्त सूर्यदेवांना जलार्पण करायचं बाकी आहे, म्हणजे अर्घ अर्पण करण्याचं राहिलेले आहे, कारण अजून ऊन पडलेलं नाही आहे, कोवळं ऊनसुद्धा आलेलं नाही, म्हणजे सूर्यदेव आणि दर्शनच दिलेलं नाही. सगळीकडं असं धुकं पसरलेलं आहे. आता फुलं घेतलेली आहेत आणि तुळशी पत्र घेतलेली आहे. तर देवपूजा झालेली आहे, फक्त फुलं माझी व्हायची राहिली होती. फुलं मी तोडलीच नव्हती. काय होतं ना, ते फुलं इतकी छान दिसतात ना, तर मला तोडावीशीच वाटत नाहीत. पण मग देवारा पण फुलांशिवाय अगदी सुना सुना दिसतो. त्यामुळं तोडली थोडीफार फुलं आणि मग तुळशीपत्र तर मला आवडतंच कृष्णदेवाला व्हायला, परत विठ्ठलाला, विठ्ठलांच्या मूर्तीला तुळशीपत्र वाहिलं ना की खूप छान अगदी देवारा असा छान दिसतो, तेजस्वी दिसतो आणि एक वेगळीच पॉझिटिव्हिटी, एक वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळते. तुम्ही कधीतरी ट्राय करून पहा. सूर्यालासुद्धा अर्घ अर्पण केल्यानंतर सूर्याची जी किरणं आहेत, कोवळं ऊन आपल्या चेहऱ्यावर पडलं ना की एक वेगळीच प्रसन्नता आणि तेजस्वीपणा जाणवतो आपल्यालाच. तर बघा इथे देवपूजा झालेली आहे आणि आहो निघालेले आहेत जिमला. तर सकाळी सकाळचं बघा तुम्हाला हे वातावरण मी तुमच्याबरोबर शेअर करते. थोड्याच वेळेत आता ऊन पडेल आणि 8 वाजलेले आहेत. तर आता बघा सगळं माझं घर जे आहे ते अगदी आवरून, लादी वगैरे पुसून, झाडून लोटून सगळं चकाचक झालं होतं आणि 8 वाजले होते आणि आता मी डबा करायला घेणारच होते. तर सूर्यदेवांचं मला दर्शन झालेलं आहे. तर तुम्ही बघितलंच असाल मी भेंडी कट करायला घेतलेली आहे, तर भेंडीची भाजी करणार आहे. तर हे अशी जी प्रसन्न सकाळ आहे ना, तर खूप मला आवडते सूर्यदेवाचं दर्शन. समोरच बघा मोठा असा वटवृक्ष आहे. अगदी म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात ते वडाचं झाड लावलेलं आहे. तर ते भलं मोठं झालेलं आहे, म्हणजे त्याच्या फांद्याच आहे ना, अक्षरशः आपण एक बंगला बांधू शकतो त्याच्यावर, इतकं मोठं ते झाड झालेलं आहे. तर त्या झाडाच्या आडून आणि औदुंबराचं झाड आहे, तिथून मग मला सूर्यदेवांचं दर्शन होत असतं. तर बघा कणिकसुद्धा छान भिजवून ठेवलेली आहे. दिवा तर चालूच होता अजून सकाळपासून, पहाटेपासून दिवा देवाऱ्यातला चालूच आहे. मी तेल भरपूर घालते आणि चहासुद्धा माझा झालेला आहे. तर मी काळा चहा घेते रोज सकाळी, तर चहा घेणार आहे. तर सकाळी सकाळी जी कामं असतात माझी ना महत्त्वाची जी काही, तर ती सगळी मी करून घेते. बघा इथे गिरण लावलेली आहे, घरातलं पीठ संपलं होतं. तर सकाळी सकाळी त्या गिरणीचा खूप असा आवाज येतो ना, तर ही कामं सकाळमध्ये सकाळी सकाळी सकाळच्या वातावरणामध्ये गडबडीच्या होऊन जातात. मग दिवसभर मला मग मोबाईलचंसुद्धा काम असतं, यूट्यूबचं एडिटिंग आणि व्हॉईस ओव्हर. मग गिरण लावल्यानंतर मला व्हॉईस ओव्हर करता येत नाही. मग दुपारची थोडी जरा शांतता असते. दुपारच्या वेळेला मी सगळं जे काही काम असेल माझं व्हॉईस ओव्हर म्हणा किंवा एडिटिंगचं, तर ते करते. आणि थोडा वेळ मिळालाच तर मग थोडंसं जरा एखादा डुलका काढते, म्हणजे थोडासा आराम करते, झोपते. तर बघा आता सूर्यदेव बरोबर वर आलेले आहेत. 8च्या नंतरच सूर्योदय झाला आणि मी आता अर्घ अर्पण करते. तर बघा बरोबर सूर्याची जी किरणं आहेत ना, तर ते चेहऱ्यावर पडतात. आणि तुम्हाला माहिती आहे या जगामध्ये सूर्यापेक्षा तेजस्वी असं काहीच नाही आहे. तर <clears throat> इतकं मस्त आणि प्रसन्न वाटतं ना, थोडा सूर्याकडून आपल्याला तेजस्वीपणा मिळावा, छान ऊर्जा मिळावी, काहीतरी चांगलं करण्याचं किंवा काहीतरी चांगले विचार सकाळी सकाळी आपल्या मनामध्ये येत असतात. त्यामुळे हे सकाळचं वातावरण मला अगदी प्रसन्न वाटतं आणि आवडतंसुद्धा खूप. एरवी मग दिवसभर माझा ना म्हणजे वेळ असाच निघून जातो. मग हे काम कर, ते काम कर दिवसभर. पण सकाळी सकाळी जर उठलं ना तर तुम्हाला थोडा वेळ आहे ना तुमच्यासाठी मिळतोच मिळतो. तर बघा आता घरामध्ये आलेले आहे आणि माझी भेंडीची भाजी, चपाती वगैरे टिफिन करून झालेला आहे. पण फरमाईश इथे सगळ्या मुलांना म्हणजे दोन्ही मुलांना पिझ्झाच खायचा होता. तर मग सकाळी सकाळी नाही करून दिल्यानंतर मग उगाच रडारड नको स्कूलमध्ये जाण्यासाठी सुद्धा. मोठा समंजस आहे पण बारक्याचं काही सांगू शकत नाही. त्याच्यामुळं मग मी इथे पिझ्झा करायला घेतलेला आहे. हा पिझ्झा बेस तुम्हाला कुठेही दुधाच्या डेअरीमध्ये किंवा बेकरीमध्ये मिळून जाईल. 25 रुपयाला 3 बेस आणले होते मी इथे. आणि त्यानंतर जास्त काही चटण्या वगैरे लावण्याची गरज नाही आहे. अगदी अगदी सोपं आहे पिझ्झा करणं घरामध्ये. तुम्ही पाहिलं असेल बघा, आता मी खाली तूप लावलेलं आहे, त्यावर पिझ्झा बेस ठेवलेला आहे. त्यानंतर किसानचं टोमॅटो केचप जे आहे तर ते मी यामध्ये घातलेलं आहे. आणि मग त्यानंतर सिमला मिरची, कांदा, टोमॅटो घातलेला आहे. तुमच्या मुलांना जर स्वीटकॉर्न आवडत असतील तुम्ही स्वीटकॉर्न यामध्ये ॲड करू शकता, पनीर ॲड करू शकता. तसं हेल्दी पण आहे, पण जो बेस असतो ना तो गव्हाच्या पिठाचा असायला पाहिजे. मी बेससुद्धा घरी करते पण तितकासा वेळ नाही आहे माझ्याकडे. तर बघा, आणि त्यामध्ये थोडासा चाट मसाला त्यावर घातलेला आहे. आता आपल्याला त्यावर चीज खिसून घ्यायचं आहे आणि याचप्रमाणे ज्याप्रमाणे मी चीज खिसते त्याचप्रमाणे तुम्ही पनीरसुद्धा खिसू शकता. आणि ते 2 मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवून चीज, तुम्ही जर कॉर्न घातले असतील तर ते भाज्या वगैरे शिजण्यासाठी, टोमॅटो, कांदा शिजण्यासाठी, सिमला मिरचीसुद्धा मी घातलेली आहे. तर आपल्याला 2 मिनटं ते शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. म्हणजे चीज पण छान मेल्ट होतं, वितळतं आणि मग त्याची टेस्ट जी आहे ना एकदम साधा सोपा असा पिझ्झा आहे, पण खरंच खूप भारी चव येते याला. तुम्ही घरी एकदा करून बघा. आणि एवढूसा पिझ्झा बाहेर 100 रुपयाला घेण्यापेक्षा मला तरी वाटतं 25 रुपयात अख्खं घर खातं. आणि भाज्या तर आपल्या घरी असतातच, कांदा टोमॅटो तर हमखास पडलेलाच असतो, सिमला मिरची. तर तुम्ही नक्की असा पिझ्झा करून पहा. तर बघा आज ना आयुषचं गॅदरिंग आहे आणि त्याला बनवलेलं आहे शिवाजी महाराज.
असं करतोय बघा, असं बांधलं त्यांना मी धरू. कम्फर्टेबल वाटते का मला? हा हा.
तर सकाळची सगळी कामं जी आहेत ती आटोपलेली आहेत आणि थोडासा आता वेळ मी यासाठी काढलेला आहे. आयुषला शिवाजी महाराज करायचं आहे तर त्याला तयार करायचं होतं. तर ड्रेस वगैरे आम्ही कालच रेंटवर आणला होता. अगदी त्याला परफेक्ट बसतो असा कलरसुद्धा खूप छान मिळाला होता आणि खूप छान गोड दिसत होता. असं वाटतं ना मुलं कितीही मोठी झाली तरी ती गोंडस दिसायला लागलीत की त्यांचा लाड करावा असा वाटतो. तर अगदी म्हणजे शिवाजी महाराजांच्या ड्रेपरीमध्ये की नाही तो अगदी तसाच गोंडस दिसत होता. पण आहे ना, मला शिवाजी महाराज कमी आणि बालसंभाजी मला जास्त दिसत होते त्यामध्ये. तर संभाजी महाराजांची भूमिका बघा साकारलेली आहे शिवाजी महाराजांच्या सिरियलमध्ये एका छोट्या मुलानं, तर अगदी तसाच आयुष दिसत होता मला. तर पण त्याची नाटकं जास्त चालली होती, हे असं नको, ते तसं नको, तू असंच कर, तू तसंच कर. इतकं मला त्याने दमवलं होतं. खूप कंटाळासुद्धा मला त्याला आवरताना आला होता. जितकं मुलींचं पटकन आवरून होतं ना, त्यापेक्षाही जास्त तो नाटकं करत होता. हे याच हातावर नको, ते त्याच हातावर नको, ते इकडनंच काढ, ते तिकडंच लाव. खूप खूप म्हणजे खूप त्रास दिला त्याला त्याने मला. आणि मग नंतर कसाबसा तरी तो तयार झालेला आहे. मग ते भाची माझी आली होती, भाचीनं मला फोटो दाखवला, बघ अगं मामी असा आहे, या या हातावर शाल आहे असं. मग हे त्याला लावायचंच नव्हतं. ड्रेपरी जितकी आणली होती ना तितकी त्यांनी कंप्लीट केलीच नव्हती. जे हाताला बांधायचं होतं किंवा काय, तर त्यांनी ते बांधूनच घेतलं नाही. त्यानंतर परत माळ जी आहे ती घालायची होती, तर आता माळ घालून घेतलेली आहे. त्याला कानातसुद्धा घालायचं नव्हतं. कशी खूप चिडचिडसुद्धा झाली आणि मग त्यानंतर कसाबसा करून तो फायनली तयार झाला. त्याची एक खूप वाईट सवय आहे, त्याला फोटो वगैरे काढायला अजिबात आवडत नाही. म्हणजे तुम्ही काहीही करा, अगदी कितीही कौतुकानं करा, पण तो फोटो नाही काढणार. तर त्यामुळे मग हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. आता तो काढेल नाही काढेल. आणि पावडर वगैरे लावलेला आहे थोडासा. आणि जास्त काही तयारी नसते, मुलींपेक्षा थोडी कमीच असते, पण मुलींपेक्षा जास्त यानं त्रास दिला होता मला. म्हणजे मुलींचं कसं नऊवारी वगैरे मुली छान करवून पण घेतात आणि लाडाने सगळं त्यांना आवडतं त्या गोष्टी करायला, पण आयुषनं खूप त्रास दिला. त्यानंतर आता बघा इथे चंद्रकोर काढते आहे. तर आधी पेनाने छान रेखून घेतलेली आहे, कारण मग कुंकू लावल्यानंतर मग ते वाकडं तिकडं जायला नको आणि ते पुसल्या जात नाही ना, त्यामुळे इथे पेनानं रेखून घेतलेली आहे. आणि कुंकाचं थोडंसं पाणी करून चंद्रकोर आता रेखून घेणार आहे. आणि त्यामध्ये पण त्याची भरपूर नाटकं चालली होती, त्यांनी भरपूर त्रास दिला होता. आता कसं बसं करून मी असं त्याला तयार केलेलं आहे आणि आता तो जाणार आहे स्कूलमध्ये. आज आहे बुधवार, सांगायला विसरले होते सुरुवातीला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, कारण त्यानंतरसुद्धा मला उद्या गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, तर त्यामुळे त्याचीसुद्धा तयारी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. जय जिजाऊ, जय शिवराय.